करमाळा तालुक्यातील केम येथे सन 1995-96 दहावी बॅचचा गेट टुगेदर मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी गुरुजनांचा सत्कार समारंभ सोहळा पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हनुमंत मोठे व अण्णासाहेब तळेकर यांनी केले. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे त्रिवेणी संगम होता. यात प्रामुख्याने केममधल्या तिन्ही शाळा उपस्थित होत्या.
गुरुजन कृतज्ञता सोहळा आणि सन 1994 95, सॉरी, 95-96 या खरं तर त्यांचे सर्वांचे नाव घेतलेच पाहिजे असे दोन sir, Nalawade sir, Jadhav sir, Kore sir, आपले सहकारी बोंगसाहेब, Bele sir, Londe sir, Survase sir, D D Talekar sir, Jadhav sir, Gaikwad sir, Kondalkar sir आणि मंचावर उपस्थित केम ग्रामपंचायतचे प्रथम नागरिक, हा सर्वांना परिचित असणारे आपले देवकर आप्पा, काय म्हणला अण्णा देवकर अण्णा, आणि उपस्थित माझे सर्व मित्रांनो, खरं तर मी सर्वप्रथम संयोजकांचे आभार मानतो ज्यांनी हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी.
स्टेजवर असणारे माझे सहकारी, माझे काही विद्यार्थी, माझे काही अधिकारी झालेले, त्यांना नम्र अभिवादन करून माझ्या पुढे बसलेले हे दैवत, दैवतामुळं मी आज एवढं बोलू शकतो, मोठा होऊ शकतो.
उत्तरेश्वर चरणी साष्टांग नमस्कार करतो आणि आपल्या या मंदिरामध्ये महंत महाराज असण्याची परंपरा फार पूर्वीपासून आहे. असेच हे महंत आता या ठिकाणी आपल्याकडे आहेत, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. खरं तर हा त्रिवेणी संगम आहे. मला गेल्या आठवड्यात गेट टुगेदर होतं उत्तरेश्वर हायस्कूलचं आणि त्यावेळी काही विद्यार्थी भेटले आणि सर म्हणले पुढच्या रविवारी तुम्हाला यावं लागतंय. ठीक आहे म्हणलं, मी येतो. आणि हा त्रिवेणी संगम म्हणजे गंगा, सिंधू, सरस्वती, तीन हायस्कूलचा मेळावा आहे म्हणजे. आणि खरोखरच तीन हायस्कूलचा मेळावा बघायला काय हरकत नाही म्हणजे हा स्नेह मेळावा. दोन सर आत्ताच म्हणले विद्यार्थी हे दैवत आहे. या जगात देव आहे का नाही मला माहीत नाही असं मी म्हणणारच नाही. देव आहेच, देव आहे म्हणून आपण आहोत. पण आमच्या दृष्टीनं दोन सरांनी जे सांगितलं ते तुम्ही दैवत आहात, तुम्ही होता म्हणून आम्ही होतो.
आज या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, त्यानंतर आमचे भोमसाहेब फार मोठ्या पदावर गेलेले आहेत. त्यानंतर आता लोंढे सरांनी सांगितले आमचे विद्यार्थी शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत. ह्याच्यापेक्षा तुम्ही जे आहात का नाही?
आणि आपलं मत व्यक्त करत असताना आपल्याबद्दलची भूमिका, आपण करत असलेलं कार्य सर्वांनी सांगितलं. आम्हाला ते अभिमानानं ऊर भरून आला. परंतु केमच्या भूमीमध्ये एक अशा प्रकारची माती आहे की जे संस्कार आपल्याला तुमच्या आईवडिलांनी दिले, त्यामुळं कुठल्याही प्रकारचा कलह या भूमीमध्ये मला दिसून येत नाही.
रत्नाची खाण तिथे निपजले राजे योधे मुसदी विद्वान. खरोखरच आपल्या महाराष्ट्राला साधू संतांची थोर समाजसुधारकांची परंपरा ही लाभलेली आहे. आज या 95-96च्या बॅचचा स्नेह मेळावा या मंचावर असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे सर्व गुरुदेव कार्यकर्ते, समोर असलेले माझे दैवत आणि विद्यार्थी मित्र, खरोखरच 29 वर्षापूर्वी ज्या मातीमध्ये मी खेळून लहानाचा मोठा झालो, अनेक लहान लहानशा आठवणी ह्या जागृत होत झाल्या. आम्ही त्रिवेणी संगम केला. तिन्ही हायस्कूलचे विद्यार्थी या ठिकाणी आला, कारण ही आपली संस्कृती आहे. आपण सर्वजण एकच आहोत, ही भावना या ठिकाणी निर्माण होते.
एक मिनिट.